हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी. आम्ही पण काही कच्चे नाहीयेत. एक तर आमच्या वाटेला कोणी जाऊ नका, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या कोणाच्या वाटेला गेला ना तर मग आम्ही पण त्यांना सोडणार नाही. आम्ही कायदा मोडणार नाही, निवडणूक आचारसंहितेचा भंग करणार नाही. पण कुणीतरी स्वतःला फार मोठ्या बापाचा समजला तर आम्ही पण मोठ्या काकाचा पुतणे आहे. हा, तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. शिट्ट्या वाजवतो म्हणजे खरंच आहे. कुठेही विट्टी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या गोट्या माहिती नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या गोट्या माहिती नाही. कोण उडी मारते? कुत्र्यांना सांगतो बुवा त्याच्यावर, कुत्र्यांना सांगतो बुवा त्याच्यावर. दिवसा ज्यांच्या बरोबर असाल रात्री पण त्यांच्याच बरोबर. म्हणजे हे पायताना हान माझ्या डोक्यात, पायताना हान माझ्या डोक्यात. हे ह्याला सीए करून टाकू रे आपण. अरे मग आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काही नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय. हा, पाणी मुरतंय, तुम्हीच मुरून देताय, तुम्हीच मुरून देताय. पदर फाटायला लागला, पदर फाटायला लागला. आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही आहे. त्या आईला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा. आणि आम्ही काय बिन देखणा आहे? हडपसरकरांनो, आम्ही कामाची माणसं आहोत. आम्ही बिनकामाचा नाही. सकाळी सहा वाजल्यापासून मी काम करतो. आपल्याला आळस नाही, आपल्याला कुठलं व्यसन नाही. कसल्या थेंबाला अजून पाणी सोडून कुठल्या थेंबाला टेस्ट पण घेतली नाही. टेस्ट पाणी, दूध, जे सॉफ्ट ड्रिंक्स असतात ना ते घेतो, हा ड्रिंक्स घेत नाही. हा, मी छातीठोकपणे सांगतो, जे आहे ते आहे. काय कुणाच्या बापाला घाबरायचं? माझ्या मावळ तालुक्यातले, मुळशी तालुक्यातले, बारामती तालुक्यातले, पुरंदर तालुक्यातले, राजगड तालुक्यातले, भोर तालुक्यातले, पुणे पिंपरी चिंचवडचे झाले ना चांगले. पाच दहा वर्ष रस्त्याला काय होणार नाही असे टार रोड झाले, एकदम चकाचक. म्हणजे माझा दुहेरी दुहेरी होतो असतो. एक तर टुरिझम वाढव, पर आडो चाळीस देशातले लोक सायकल स्वार आले होते, तुम्ही बघितलं नाही तर एक एक कोटीच्या सायकल आहेत त्यांच्या. सामरे तिच्या आले ही असले म्हणजे रस्ते टार करायचे कोणाच.